वाई तालुक्यामधील एका हॉस्पिटलमध्ये गर्भपात करत असल्याची तक्रार ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने सातारा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे. तसेच या संदर्भात योग्य ती कारवाई करून संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा या संदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी दिला आहे.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज सन्माननीय ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली आज सातारामध्ये मी सातारा जिल्हाध्यक्ष तसेच आमचे जिल्हा महासचिव, मराठा तालुका अध्यक्ष हे सर्वजण उपस्थित होऊन सिव्हिल सर्जन जे आपले सातारचे आहेत यांना वाईमधील एक हॉस्पिटलमध्ये चक्क ऑबॉर्शनचा प्रकार मुलींचा असो किंवा महिलांचा असो हा अनलिगली खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात चालू आहे. या माणसाने वाई शहरामध्ये ऑबॉर्शनचा तुफान माजवलेला आहे. तर ज्या जे काही आमच्याकडे पुरावे आहेत ते पुरावे आम्ही सिव्हिल सर्जनांना दाखवलेले आहे. लवकरात लवकर ते त्याच्यावर कठोर कारवाई करून हॉस्पिटल सील करतील असंही त्यांनी आम्हाला बघू म्हणले. आम्ही जोपर्यंत माहिती घेत नाही तोपर्यंत गोष्टीचाही करूया, पण जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तर आम्हाला ऑल इंडिया पॅन्थरतर्फे, पॅन्थर नेहमी आक्रमक भूमिकेतच असतो, तर आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये जर लवकरात लवकर त्यांनी कारवाई नाही केली तर आंदोलनाची भूमिका आम्ही घेणार आहोत, एवढं आव्हान मी जिल्हा अध्यक्ष म्हणून करत आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.